मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वस्तू, उपकरणे व साधनांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला याबाबत प्रश्नमंजुषा. चला तर मग आपल्याला या प्रश्नांपैकी काही माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, विजेचा शोध कोणी लावला? A. Albert Einstein, B. Alexander Graham Bell, C. Benjamin Franklin, D. Newton. योग्य उत्तर सी. बेंजामिन फ्रँकलिन. प्रश्न क्रमांक 2, टेलिफोनचा शोध कोणी लावला? A. Thomas Edison, B. Alexander Graham Bell, C. Marconi, D. James Watt. योग्य उत्तर बी. Alexander Graham Bell. प्रश्न क्रमांक 3, रेडिओचा शोध कोणी लावला? A. Edison, B. Newton, C. Marconi, D. Darwin. योग्य उत्तर सी. मार्कोनी. प्रश्न क्रमांक 4, विजेचा बल्ब कोणी तयार केला? A. Newton, B. Thomas Edison, C. Franklin, D. Bell. योग्य उत्तर बी. थॉमस एडिसन. प्रश्न क्रमांक 5, वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध कोणी लावला? A. Bell, B. James Watt, C. Newton, D. Edison. योग्य उत्तर बी. James Watt. प्रश्न क्रमांक 6, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? A. Isaac Newton, B. Darwin, C. Franklin, D. Edison. योग्य उत्तर ए. Isaac Newton.
प्रश्न क्रमांक 7, विमानाचा शोध कोणी लावला? ए न्यूटन, बी राईट बंधू, सी एडिसन, डी डार्विन. योग्य उत्तर बी राईट बंधू. प्रश्न क्रमांक 8, संगणकाचा शोध कोणी लावला? A Charles Darwin, B Newton, C Charles Babbage, D Edison. योग्य उत्तर सी चार्ल्स बाबेज. प्रश्न क्रमांक 9, इंटरनेटचा पाया कोणी घातला? A Bill Gates, B Vinton Cerf व Bob Kahn, C Steve Jobs, D Mark Zuckerberg. योग्य उत्तर बी विंटन सर्फ व बॉब can. प्रश्न क्रमांक 10, मोबाईल फोनचा शोध कोणी लावला? A Martin Cooper, B Alexander Bell, C Edison, D Steve Jobs. योग्य उत्तर ए मार्टिन कूपर. प्रश्न क्रमांक 11, दूरदर्शनचा शोध कोणी लावला? A John Logie Baird, B Alexander Bell, C Marconi, D Babbage. योग्य उत्तर ए जॉन लोगी बेयर्ड. प्रश्न क्रमांक 12, टेलिग्राफचा शोध कोणी लावला? A Edison, B Samuel Morse, C Bell, D Newton. योग्य उत्तर बी सॅम्युअल मोर्स. प्रश्न क्रमांक 13, झेरॉक्स मशीनचा शोध कोणी लावला? A Chester Carlson, B Edison, C Galileo, D Henry Ford. योग्य उत्तर ए चेस्टर कार्लसन.
प्रश्न क्रमांक 14, मोटार गाडी तयार करणारा पहिला उद्योजक कोण? A Edison, B Henry Ford, C Wright बंधू, डी मार्कोनी. योग्य उत्तर बी हेनरी फोर्ड. प्रश्न क्रमांक 15, पेन्सिलिनचा शोध कोणी लावला? A Darwin, B Newton, C Alexander Fleming, D Edison. योग्य उत्तर सी अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न क्रमांक 16, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे कोणी सिद्ध केले? A Newton, B Copernicus, C Galileo, D Plato. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.